Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संत सोपान काका सहकारी बँक आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थांचे संस्थापक शिक्षणप्रेमी सहकार रत्न स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त पुरंदर हवेलीचे आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या संकल्पनेतून संत सोपान काका सहकारी बँकेच्या माध्यमातून संत सोपान काका फाउंडेशनच्या वतीनं पाच जिल्हे आणि सत्तावन्न तालुक्यात राबवलेल्या संत सोपान काका स्वच्छ आणि सुंदर शाळा या उपक्रमाचा बक्षीस वितरण सोहळा दिनांक अकरा जून रोजी सकाळी ठीक दहा वाजता सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनात बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. स्वर्गीय चंदूकाका जगताप हे स्वच्छतेचे प्रणेते होते. स्वर्गवासी काकांनी शिक्षण संस्था, बँक, पतसंस्था तसेच विविध संस्था स्थापन केल्या. त्यामध्ये स्वच्छता, प्रामाणिकपणा, गुणवत्ता आणि प्रगती यावर त्यांचे विशेष लक्ष असायचे. त्यांच्या कार्यप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचा आदर्श शैक्षणिक क्षेत्रात यापुढेही राहावा आणि त्याला चालना मिळावी या उद्देशानं हे अभियान राबवण्यात आलं. पुणे विभागातील पाच जिल्ह्यातील सत्तावन्न तालुक्यातील सुमारे तीन हजार माध्यमिक विद्यालयांची पाहणी करून आरोग्य आणि स्वच्छता, पर्यावरण, गुणवत्ता, भौतिक सुविधा आदी बाबींची पूर्तता केलेल्या शाळांना सन्मानित केले जाणार असल्याची माहिती अभियानाच्या संयोजन समितीच्या वतीनं प्राचार्य नंदकुमार सागर यांनी दिली आहे. याबाबत सासवड येथे या अभियानाचे प्रमुख आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या अध्यक्षतेखाली आणि या अभियानाच्या संयोजकांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. या अभियानांतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये आयोजक आणि समन्वयक समिती यांनी विभाग आणि जिल्हास्तरीय शाळांची तपासणी छाननी करून स्वच्छ आणि सुंदर शाळांची निवड केली आहे. सासवड येथील संत सोपानकाका सहकारी बँक आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान राबवण्यात आलं होतं. या अभियानाचे विभाग स्तरावरील आणि जिल्हा स्तरावरील स्वच्छ आणि सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभ आणि नवीन शैक्षणिक धोरण याबाबत मार्गदर्शनपर कार्यशाळा अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनात आयोजित केला असल्याचं समन्वयक समितीचे सदस्य मुख्याध्यापक सुधाकर जगदाळे यांनी सांगितले. या प्रसंगी उपक्रमशील शाळा पुरस्कारानं विभागातून पाच शाळांचा विशेष सन्मान होणार आहे. तसेच जिल्हा स्तरावर प्रत्येकी प्रथम तीन क्रमांक काढण्यात आले असून अनुक्रमे दहा हजार, सात हजार आणि पाच हजार रुपये रोख सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुस्तक, शॉल आणि श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप आहे. तर तालुका स्तरावर प्रत्येक तालुक्यात प्रथम तीन क्रमांक काढण्यात आले असून अनुक्रमे तीन हजार, दोन हजार आणि एक हजार रुपये रोख सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुस्तक, शॉल आणि श्रीफळ असं पुरस्कारांचं स्वरूप आहे. या कार्यक्रमाप्रसंगी पुरंदर आणि हवेली तालुक्यातील तालुका स्तरावरील विजेत्या शाळांचाही सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती समन्वयक कुंडलिक मेमाणे यांनी दिली आहे. तसेच पाचही जिल्ह्यातील तालुकानिहाय पारितोषिक वितरण समारंभ त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी होणार आहे. या अभियानात एकूण तीन हजार शाळांनी सहभाग घेतला. या सोहळ्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आनंदीकाकी जगताप, संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष रमणीकलाल कोठडिया, मुंबई सेकंडरी पतसंस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती प्राचार्य सागर यांनी दिली आहे. पत्रकार परिषदेला संत सोपानकाका स्वच्छ आणि सुंदर शाळा अभियानाचे संकल्पक आमदार संजय जगताप यांसह प्रदीप पोमण उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातील प्रथम तीन क्रमांकाची विद्यालय पुढील प्रमाणे: प्रथम शारदाबाई पवार विद्यानिकेतन शारदानगर, द्वितीय गुरुवर्य राप सबनीस विद्यामंदिर नारायणगाव तालुका जुन्नर आणि तृतीय लक्ष्मणराव आपटे प्रशाला डेक्कन पुणे. उपक्रमशील शाळा ज्ञानदा प्रशाला किरकटवाडी तालुका हवेली.
मध्ये आपले जो प्रथम तृतीय क्रमांक आलेला आहे तो लक्ष्मणजी आपटे प्रशाला डेक्कनची जी आहे त्या शाळेचा आलेला आहे. त्याच्या अगोदर उपक्रमशील शाळेमध्ये ज्ञानदा प्रशाला किरकटवाडी या शाळेला त्या ठिकाणी उपक्रमशील शाळा म्हणून पुरस्कार आपल्या पुणे जिल्ह्यामधून दिलेला, त्यांनी निवड केलेली आहे. द्वितीय क्रमांक जो आहे तो गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिर नारायणगाव जुन्नर या संस्थेची निवड त्या ठिकाणी केलेली गेलेली आहे. प्रथम क्रमांक जो आहे तो शारदाबाई पवार विद्यानिकेतन शारदानगर माळेगाव कॉलनी बारामती या शाळेची त्या ठिकाणी निवड केली गेलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याचे जे पुरस्कार आहेत ते त्या सर्व जिल्ह्याचे पुरस्कार या ठिकाणी सासवडला आणि विभागाचा पुरस्कार हा या ठिकाणी सासवडला अकरा जूनला सकाळी साडेदहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी आता नवनिर्वाचित खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, शिरूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब असतील, माजी खासदार अशोकअण्णा मोहोळ साहेब असतील, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आनंदी काकी जगताप, मुंबई सेकंडरी पतसंस्थेचे अध्यक्ष चंद्रकांतजी पाटील, सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष रमणीक शेठ कोठाडिया, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष प्रकाशदादा पवार ही सर्व मंडळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर आम्ही आजगावकर सरांनाही विनंती करतो, जे शिक्षक आमदार आहेत त्यां-, त्यांनाही वेळ मिळाला तर त्या निश्चितपणे त्यांनाही निमंत्रित करायचा प्रयत्न करतोय. आणि मला विनंती करायची आपल्या माध्यमातून हा एक चांगला उपक्रम सर्व ग्रामीण भागातील शाळांना घडवण्यासाठी आपण तो प्रमोट करण्यासाठी करतो. आणि कैलासवासी चंदूकाका जगताप यांचं नेहमीच स्वच्छ आणि सुंदर शाळा, त्याचा परिसर याच्या बाबतीत खूप सतर्कता असायची आणि म्हणूनच हा पुरस्कार त्यांनी स्थापन केलेल्या सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्व शाळांना प्रमोट करण्यासाठी दिला जातो. याचा आपण सर्वांनी अकरा तारखेच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहावं आणि आपण सगळ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याचा प्रसार करावा. धन्यवाद. तर काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
Sandhya Live प्रतिनिधी जीवनकड, सासवड.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.